शासनाचा दहा लाखांचा निधी वाया, कासेगावात घनकचरा प्रकल्प जनावरांचा गोठा बनला. कासेगाव सत्यवर्तन प्रतिनिधी. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ग्रामीण भागात स्वच्छता व घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जात असताना कासेगाव ग्रामपंचायतीच्या उदासीन कारभारामुळे मात्र शासनाचा दहा लाख रुपयांचा निधी अक्षरशः वाया गेल्याचे चित्र समोर आले आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सुमारे दहा लाख रुपये खर्च करून उभारण्यात आलेले घनकचरा व्यवस्थापन आज उपयोगात न आणता खाजगी जनावरांचा गोठा बनल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र असा संताप व्यक्त होत आहे. गावातील घनकचऱ्याचे विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने ही कचरा टाकी उभारण्यात आली होती. गावातील स्वच्छता टिकवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होता. मात्र प्रत्यक्षात हे कार्यान्वित न करता ग्रामपंचायतीने जाणूनबुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. सध्या या ठिकाणी कचरा प्रक्रिया तर दूरच, उलट खाजगी जनावरांची बांधणी करून गोठा म्हणून वापर केला जात आहे. परिणामी स्वच्छ भारत मिशनच्या उद्दिष्टांनाच हरताळ फासला गेला असून सार्वजनिक निधीचा गैरवापर झाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. शासनाने दिलेला निधी गावाच्या स्वच्छतेसाठी होता, पण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे तो वाया गेला आहे. संबंधितांनी याची जबाबदारी घ्यावी, अशी प्रतिक्रिया गावातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.